मागील वर्षी शासनाने दुष्काळ जाहीर केल्यामुळे पीक विमा मिळणार म्हणून शेतकऱ्यांना खात्री होती. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने 25% विमा अग्रिम देण्याची कामगिरीही केली होती, परंतु उर्वरित 75% पीक विमा मात्र अद्यापपर्यंत मिळालेला नव्हता. मागील आठवड्यामध्ये काही शेतकऱ्यांना पैसे मिळाल्याचे मेसेज आलेले आहेत, परंतु पैसे मिळवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या ही खूपच कमी आहे. केज तालुक्यातील भाटुंबा येथील केवळ 2 कुटुंबातील खातेदारांना हे पैसे मिळालेले आहेत, तर चंदन सावरगाव येथील 25च्या आसपास कुटुंबामध्ये हा सोयाबीनचा पीक विमा मिळालेला आहे. एकूण केज तालुक्याची माहिती घेतली असता तालुक्यातील संख्या केवळ 126 शेतकरी एवढीच आहे. सोयाबीन विमाधारक शेतकऱ्यांची संख्या एवढी प्रचंड असताना मग केवळ 126 शेतकऱ्यांनाच पीक विमा कसा दिला गेला याबाबत शेतकऱ्यांमध्ये तर्कवितर्क सुरू आहेत. ज्यांनी पीक नुकसानीची माहिती विमा कंपनीला दिली त्यांनाच हे उर्वरित पैसे मिळाले आहेत असे काही सांगतात, मात्र ते चुकीचे आहे. आम्ही देखील पीक नुकसानीची माहिती कंपनीला कळवलेली होती, मग आम्हाला कसे पैसे मिळाले नाहीत असेही काही शेतकरी संतप्त होऊन बोलत आहेत. कोणाकोणाला चिरीमिरी देऊन देखील काही शेतकऱ्यांनी पीक नुकसानीचे अहवाल पंचनामे कंपनीला पाठवलेले होते, तरीही त्यांनाही पैसे मिळालेले नाहीत. मग या 126 शेतकऱ्यांनाच कसे मिळाले म्हणून काही शेतकरी तुपाशी, मात्र बहुतांशी शेतकरी उपाशी असे झालेले आहे. ज्यांनी नुकसानीची माहिती कंपनीला कळवलेली आहे त्यांना पैसे मिळतीलच अशी अपेक्षा आहे, परंतु कधी मिळणार यावर कोणीही अधिकृत माहिती देत नाही. म्हणून चंदन सावरगाव येथील काही शेतकरी या घोटाळ्याच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत, तर भाटुंबा येथील काही शेतकरी हायकोर्टामध्ये कंपनीच्या या घोटाळ्याबाबत प्रकरण दाखल करून आवाज उठवणार असल्याची माहिती मिळते आहे.